मालेगावमधील महाविद्यालय ते सोयगाव या रस्त्यावरील ड्रेनेजचे काम न करता ते पैसे लाटल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली होती. या तक्रारीची चौकशी झाल्यानंतर त्यामध्ये तथ्य आढळून आले आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संशयितांमध्ये मालेगाव महानगरपालिकेचे शहर अभियंता कैलास बच्छाव, तत्कालीन कनिष्ठ अभियंता मुरलीधर देवरे, उपअभियंता संजय जाधव, कनिष्ठ अभियंता राजेंद्र बाविस्कर, मक्तेदार सोहेल अब्दुल रहमान, KBS तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे विभाग प्रमुख दिनेश जगताप, कनिष्ठ लिपिक निलेश जाधव, केदा भांबरे, मधुकर चौधरी, सेवानिवृत्त सुनील खडके, सुहास कुलकर्णी, सेवानिवृत्त लेखापरीक्षक उत्तम कावडे, अशोक म्हसदे, कमरुद्दीन शेख आणि उपायुक्त कृष्णा वळवी यांचा समावेश आहे. प्रत्यक्षात काम न करता पैसे लाटल्याचा ठपका ठेवत मालेगाव महापालिकेतील अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार अशा 15 जणांविरुद्ध छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. 12 वर्षापूर्वी हा प्रकार घडला होता. गुड्डू शेख, Disha News, Nashik.